आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
जत पंचायत समितीच्या शिक्षण विभागाचा अजब कारभार. सनमडी केंद्राचा कारभार कन्नड केंद्र प्रमुखाकडे मराठी केंद्रप्रमुख द्या. सनमडी तालुका जत येथील सामाजिक कार्यकर्ते अशोक गोरड यांनी केली पंचायत समिती गट शिक्षण विभागाकडे मागणी. सनमडी तालुका जत जिल्हा सांगली येथील केंद्रप्रमुख श्री शिंदे हे सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या जागेवरती मराठी केंद्रप्रमुख देण्याची गरज असताना सुद्धा जत पंचायत समितीच्या शिक्षण विभागाने आपला अजब कारभार पुन्हा एकदा दाखवत या ठिकाणी खोजनवाडी केंद्रातील कन्नड केंद्रप्रमुखाकडे हा कारभार या ठिकाणी दिला असून याबाबत येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय अशोक गोरड यांनी दिनांक 27/10/2025 रोजी जत पंचायत समितीच्या गट शिक्षण विभागाकडे लेखी तक्रार दिली असून त्या तक्रारीत त्यांनी म्हटले आहे, सनमडी येथील जिल्हा परिषद केंद्र शाळा असल्यामुळे या शाळेमध्ये अनेक शाळेमध्ये मराठी शिक्षक शिकविले जाते, तरी सनमडी जिल्हा परिषद केंद्र शाळा या ठिकाणी केंद्रप्रमुख म्हणून सध्या कार्यरत असणारे केंद्रप्रमुख हे खोजनवाडी केंद्रातील कन्नड भाषिक आहेत. तरी प्रशासनास माझी विनंती आहे, आमच्या केंद्रामध्ये कन्नड भाषिक केंद्रप्रमुख नेमणूक झाल्यामुळे अनेक शिक्षकांना व शाळांना त्यांच्या शिक्षणावरती परिणाम होत असून तात्काळ त्यांची नेमणूक रद्द करण्यात यावी व कायमस्वरूपी मराठी भाषिक शिक्षक केंद्रप्रमुख नेमण्यात यावा अशी मागणी केली आहे.
जत पंचायत समितीचा अजब कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून खोजनवाडी केंद्रातील कन्नड केंद्रप्रमुख या ठिकाणी नेमल्यामुळे या परिसरातील शाळेवरील सर्व शिस्त ही मोडलेली असून या केंद्रातील अनेक शिक्षक शाळेवरती वेळेवर येत नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता घसरली आहे. त्यामुळे याची ही गंभीर बाब लक्षात घेऊन जत पंचायत समितीच्या शिक्षण विभागाने तातडीने या ठिकाणी केंद्रप्रमुखाची नेमणूक करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा सामाजिक कार्यकर्ते अशोक गोरड यांनी दिला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.